हमारी यूनियन, हमारी ताकत, हम सब एक है, हम सब एक है। ओ शासकों, होश में आओ, होश में आके बात करो, बात तो तुमको करनी होगी, न्याय तो तुमको देना होगा, नहीं देंगे तो लड़के लेंगे, नहीं देंगे तो लड़के लेंगे, लड़के लेंगे अपने हक, भूलो मत, भूलो मत। हम सब एक है, हम सब एक है।
मराठवाड्याची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणारी शासकीय घाटी रुग्णालयामध्ये आता परिचारिकांचे आंदोलन सध्या सुरू आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी मोठ्या संख्येने आता हे सध्या आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर कोणताही नवीन जर तुम्ही विभाग तुम्ही उभारत असाल मात्र त्याची पूर्ण पार्श्वभूमी घेत आपण त्याची माहिती घेऊन तुम्ही तो हा उभारावा अशी देखील या ठिकाणी मागणी करण्यात येत आहे. आणि आपण हे आंदोलनकर्ते आपल्या सोबत आहेत. काय सांगाल तुम्ही आता फार दिवसानंतर हा एक आंदोलनाचा पैत्रा तुम्ही आता उभारण्यात आलेला आहे, काय तुम्ही एक ठिकाणी जमा झाला सगळे?
आम्ही 11 महिन्यापासून या प्रश्नाचा पाठपुरावा करतो की तुम्हाला नवीन कक्ष उघडायचे असतील त्याला आमचा विरोध नाही, परंतु त्या ठिकाणचं मनुष्यबळ हे करा, मंजूर करून घ्या आणि नंतर तुम्ही नवीन कक्ष उघडा. पण कक्ष उघडताना पार्किंगमध्ये कक्ष उघडा असं आम्ही कधीच मान्य केलेलं नाही. तर आपला अर्थ जो वार्ड आहे 11 नंबरमध्ये आणि 12 नंबर तो CVTS बिल्डिंगमध्ये पार्किंगमध्ये त्यांनी सुरू केला. पार्किंगमध्ये सुरू केल्यानंतर त्या ठिकाणी ज्या काही अडचणी येत आहेत नर्सेसला ड्युटी करत असताना, तर त्या आम्ही वारंवार 11 महिने प्रशासनाशी चर्चा करून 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 शेवटी आम्ही कलेक्टर साहेबांना पण निवेदन दिले, आयुक्तांना दिले, सचिवांना दिले, सगळ्यांना आम्ही निवेदन दिलेले. परवा आपले आरोग्याचे सचिव आले ते वाघमारे साहेब, त्यांना पण आम्ही निवेदन दिलं. त्यांनी सांगितलं होतं की हा प्रश्न ताबडतोब तुम्ही सोडवा, परंतु स्थानिक प्रशासनाने या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलेले आहे. आणि या ठिकाणी आमच्या असं लक्षात आलंय की प्रत्येक HOD कुठेतरी नवीन वार्ड उघडतात आणि नर्सेसची मागणी करतात. तुम्ही वार्ड उघडा, पण ते कसे चालवायचे हे तुम्ही ठरवा ना. तुम्ही वार्ड उघडायला आमचा विरोध नाही, मग तुम्ही नर्सेसची मागणी कशी करता? तुमच्या प्रपोजल नर्सेसचे गेलेलं नसतं, चतुर्श्रेणी कर्मचाऱ्यांनी नंतर वार्डमध्ये तुम्ही राऊंडला येतात, डीन सर किंवा मेट्रन किंवा सुपरिटेंडंट, वार्ड स्वच्छ कसा नाही? वार्ड स्वच्छ करायला सर्वंट नाही लागत. कॉल घेऊन जर एखादा सर्वंट गेला तर त्याला कधी 1 तास लागतो, कधी 10 मिनिटात येतो. ह्या आणि अशा अनेक अडचणी आम्हाला सामोरं जावं लागतं. परंतु जो पार्किंगमध्ये वार्ड केलाय त्या ठिकाणची ती घाण आणि त्या ठिकाणी रुग्णांची जी चेष्टा चाललेली ही आम्हाला बघवली नाही. आणि वारंवार सांगून सगळ्या गोष्टी त्याच्याकडे जर प्रशासन आडमुठेपणाने हे धोरण राबवत असेल त्याला विरोध म्हणून फक्त आम्ही आज 2 तासाचा काम बंद आंदोलन केलं. यानंतर जर हा प्रश्न सुटला नाही तर कधीही बेमुदत काम बंद आंदोलन केलं जाईल.
सध्या किती हे करत असताना काय प्रॉब्लेम तुम्हाला येतात नेमकं?
सगळ्या वॉर्डमध्ये आता आमच्या समजा 800 लोक आहेत, त्याच्यामध्ये 100 ते 150 लोक रजेवर असतात दर महिन्याला. त्याच्यानंतर आमच्या शिफ्ट ड्युटीज असतात, बरोबर आहे. नंतर आपली 25 पदं रिक्त आहेत आणि 35 ज्या आधी परिचारिका होत्या 1 नंबरपासून 35 नंबरपर्यंत ज्या सिनियर मुली आपल्याकडे जवळजवळ 54 ते 58 इन्चार्ज सिस्टर नाही आहेत, ह्या मुलींना त्या वॉर्डचा चार्ज दिलाय.
बरोबर.
हां, म्हणजे हे पद रिक्त आहे, याचा हे करत नाही. आणि वॉर्डमध्ये आमच्या शिफ्ट ड्युटी, मग मॉर्निंगला किती असतात, इव्हिनिंगला जातात, नाईटला जातात. त्यांना काय वाटतं, हे 800 800 आम्ही नुसते मॉर्निंगलाच असतो त्यांच्यासारखं, ते येतात आणि जातात. तसं आम्ही येत आणि जात नाही. आम्हाला 24 तास अराउंड the clock तिथं ड्युटी करावी लागते पेशंटसाठी. मग तुम्ही रेशोप्रमाणे पेशंट भरले का? ते पण नाही. रेशोप्रमाणे ते पेशंट भरलं जात नाही, ते शासनाचं काम आहे. मी जर एकटी वार्डात असेल तर 60 पेशंटला मी म्हणजे काय न्याय देऊ शकते? मी टंगळ मंगळ जसं असेल माझ्याकडून तेवढंच करेल ना.
म्हणजे सांगायचं हाच बाबा की एका परिचारिकेवरती कामाचा भार तो मोठ्या प्रमाणात जास्त प्रमाणात येऊ लागलाय.
भार पडतो ना, जास्त नाही भार पडत राहिला. आपल्याकडे असे वॉर्ड आहेत कितीतरी 8 ते 10 की जे अजून सँक्शन नाही, त्या ठिकाणी आपल्याकडे सगळे नर्सेस काम करतात. मग असे तुम्ही दरवर्षी नवीनच वार्ड उघडणार का? आणि आंदोलन संघटना करते, शासनाच्या विरोधात आम्ही आंदोलन केले रिक्त पद भरा म्हणून, आणि तेव्हा ही पदं भरली गेलेली आहेत. आमच्या नर्सेसला त्रास होतो म्हणून संघटना आंदोलन करते वर्षानुवर्ष. अनेक मंत्र्यांबरोबर आमच्या बैठका झाल्या, त्याच्यातनं हे पदं भरले गेलेले आहेत. पदं भरले म्हणजे तुमच्याकडे 100 नर्सेस जास्तीच्या नाही पाठवलेल्या, तुमच्या ज्या 150 पदं रिक्त होते, रिटायर झालेले आहेत, ते भरले गेलेले आहेत.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी एक इशाराचा एक प्रशासनाला या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून देण्यात आला आहे. आता जर आम्ही 2 ते 2.5 तास हे आंदोलन करत असलो मात्र पुढे आम्ही बेमुदत संपावर जाऊ असा थेट थेट इशारा जो आहे या आंदोलनकर्त्यांनी आता प्रशासनाला दिलेला आहे. त्वरित तोडगा काढावा या सगळ्या समस्यावर असंच देखील या ठिकाणी इशारा देण्यात आला आहे. मात्र प्रशासन याकडे आता कसं लक्ष देईल हे देखील आता बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Devraj mahatalks, Chhatrapati Sambhajinagar.